अजूनही पाळतो आम्ही या गोष्टी. चालत नाही मुलींना अग्नी दिलेला चालत नाही, मुलींना पाणी पाजलेलं तुम्ही मान्य करत नाही. अगं सोडा ग, मी म्हणतेय बदला, बदला, आज बदला. ज्या खुर्चीवर बसलाय ना त्या खुर्चीवरून उठताना बदला, आपण बदलूया. शंभू, मी इतका त्रास का करून घेतीये, मी एवढी का फिरतीये, माझा केवढा प्रवास होतोय, मी किती प्रचंड प्रचंड कामं करतीये. बायांनो, तुम्हाला पण माहित नाही, मला पण माहित नाही आपल्या कुणाचं आयुष्य किती आहे. आपण जन्मलोय, आपण जगतोय, एवढं सत्य आहे राण्यांनो. पुढचा क्षण तुमचा आहे, माझा आहे, कुणालाच सांगता येणार नाही. माझी एक कळकळीची आणि तळमळीची विनंती आहे तुम्हाला की बाई बाईची वैरी होऊ नका. या सावित्रीच्या जयंतीच्या निमित्तानं मी तुम्हाला कळकळीचं सांगणं सांगतेय, दुनिया तुमच्या विरोधात पेटू दे, जळू दे, उठू दे, तुम्ही.